नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
नमस्कार, मी डॉक्टर राजश्री कटके. आज आपण एक फार चांगल्या विषयावरती म्हणजे बोलूया की मोबाईलचा अतिवापर याचे जे दुष्परिणाम आहेत ते काय आहेत. तर आज आपण पाहिलं की आपल्या पूर्ण जीवनामध्ये मोबाईल, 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 आपला स्क्रीन टाईम हा कमीत कमी नाही म्हटलं तरी 12, 13, 14 तास इथपर्यंत असतो. लहान मुलं आज आपण बघितलं की रडायला लागले की आई त्यांना मोबाईल देते आणि मग ते मोबाईल घेतलं की ते शांत होतात. इतकी आपल्याला मोबाईलची सवय लागलेली आहे. तर या मोबाईलच्या सवयीमध्ये जर आपण लहान मुलांना जर हे मोबाईल देत असाल तर त्याच्यामुळे त्याच्या मेंदूची वाढ होत नाही किंवा ते त्याची मधली जी क्रिएटिव्हिटी आहे, कौशल्य आहे, तर ते बेसिकली ते मोबाईलला जास्त ॲडिक्ट झाल्यामुळे तर त्याची तेवढी चांगली जितकी आपल्याला म्हणजे वाढ व्हायला पाहिजे क्रिएटिव्हिटीची, तर तेवढी ती होत नाही. आणि त्याच्यामध्ये त्या मोबाईलवर डिपेंड राहिल्यामुळं मुलं बघितलं आज आपण शाळेत जाताना जेवतानाही मोबाईल घेतात, त्याच्यानंतर इंस्टाग्राम्स आहेत, फेसबुक आहे, याच्यामध्ये त्यांचा खूप सगळा वेळ जातो. ज्या वयामध्ये त्यांनी खूप चांगलं शिकलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, त्या वयामध्ये अभ्यासाव्यतिरिक्त ही जर आपल्याला सवयी लागल्या तर निश्चितच त्यांचा त्यांच्या करिअरवर फार मोठा परिणाम होतो, तसेच त्यांच्या आयुष्यावर परिणाम होतो आणि त्यांच्या तब्येतीवर परिणाम होतो. ते मुलं आजकाल बैठी खेळ विसरून गेलेले आहेत. त्याच्यामुळे सतत मोबाईलमध्ये किंवा सतत गेम्स केल्यामुळं त्यांच्या मेंदूला त्याचं ॲडिक्शन होऊन जातं आणि ज्या शरीरामध्ये आहे तो स्थूलपणा खूप वाढलेला असतो, हार्मोन्स इम्बॅलन्सेस होतात त्याच्यामध्ये आणि मग चिडचिडेपणा होतो. आणि हे जर मोबाईल आपल्याला नाही मिळाले तर त्याच्यासाठी आपण बघितलं की काही काही पबजी सारख्या गेम्स किंवा काही कुठल्या कुठल्या गेम्सला इतकं ॲडिक्शन होतं की ते मुलं आई वडिलांना पण चिडचिडपणा करतात, रागवतात, किंबहुना ते एक्स्ट्रीम स्टेप्सला पण जातात. तर कृपया आपण मोबाईलचा अतिवापर करणं टाळलं पाहिजे. मोबाईल हे फार चांगलं यंत्र आहे, हे गरजेसाठी उपयोगाचं आहे, पण त्याचा आपल्या आयुष्यामध्ये फार मोठा त्याची सवय घालून घेतली नाही पाहिजे आणि आपल्या आयुष्याचं त्याच्यामुळे फार मोठं आयुष्याचं आरोग्याचं हे नुकसान होतं आणि मानसिक गुलामीमध्ये माणूस जातो. आणि जी बुद्धीला क्रिएटिव्हिटी करून जी मुलांना चालना मिळायला पाहिजे तर ती डेफिनेटली ती चालना कमी होऊन जाते आणि डोळ्यांचा तो अतिरिक्त त्रास वाढतो. आज आपण पाहिलं की मोबाईल जे जास्त वापरतात त्यांच्या डोळ्यामध्ये पण त्याच्यामध्ये दृष्टीमध्ये त्रास होतो आणि सतत सतत त्या रेजमुळं त्यांच्या मग डोळ्यामध्ये काही काही मुलांना अंधारी येणं, चष्म्याचा नंबर वाढणं, ह्या सगळ्या गोष्टी होतात. तर त्यामुळे याचा योग्य तो वापर करा, आपलं आरोग्य जपा, आयुष्य जपा आणि आपलं भविष्य जपा असं मला वाटतं. धन्यवाद.